नमस्कार, माझं नाव आहे समेज आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. बघा, तीर्थदर्शन योजना म्हणजे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना खूपच महत्वाची योजना होती. जितके पण पासष्ट वर्षावरील वृद्ध होते त्यांच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती आणि ज्यांचं पंच्याहत्तर वर्ष होतं त्यांच्यासाठी पण ही योजना होती. पंच्याहत्तर वर्षवाल्यांना तर एक व्यक्ती सोबत नेता येत होतं आणि भारतातलं जे आहे त्यांचं तीर्थदर्शन योजनेतील जितके पण प्रमुख पर्यटन ठिकाण आहे त्यांची जे आहे त्यांना चांगला लाभ होत होता. परंतु आर्थिक बजेट जे मांडलं त्याच्यामध्ये ही योजनेचं जे आहे बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कारण का तर आर्थिक जे बजेट आहे त्याच्यामध्ये तरतूदच केली नाही, तर पासष्ट वर्षावरील आता सर्व वृद्धांना जे आहे ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण त्यांना कळलं पाहिजे की ह्या योजनेवर जे आहे बंदी उठवली पाहिजे. बजेटमध्ये आर्थिक तरतूद नसल्यामुळे ह्या योजना ज्या सर्व बंद करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. त्यामध्ये प्रमुख सगळ्यात महत्वाची जे आहे प्रमुख जे म्हणजे बघा, शिवभोजन जे आहे ते दहा रुपयामध्ये चांगलं उत्तम दर्जाचं भोजन मिळत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला भात, पोळी, दोन प्रकारच्या भाज्या मिळत होत्या. ते पण योजना जे आहे शिवभोजन थाळी योजना बंद होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आनंदाची शिदा ते पण बंद होणार आहे. आणि तीर्थदर्शन Mukhyamantri Tirth Darshan yojana, जसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तसंच हे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना होती. जशी हे योजना बंद कर करत आहे सरकार, लक्षात ठेवा, येणाऱ्या पाच वर्ष झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण बंद होऊ शकते. म्हणून जे आहे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.